नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. या ब्लॉगमध्ये आपण खूप सारी धमाल करणार आहोत. या ब्लॉगमध्ये आपण सर्व आमच्या लबडे परिवारासोबत जेजुरीला जाऊयात. नक्कीच तुम्ही हा ब्लॉग पाहायला विसरू नका, पूर्ण एंडपर्यंत पहा. यात खूप सारी मज्जा येणार आहे, खूप सारी धमाल येणार आहे.
A few moments later.
तर शांताबाईचं गाणं ऐकून तुम्हाला आता मजा आलीच असेल. आता आपण जाऊ मेंढा घ्यायला. तर आता मानाचा मेंढा घ्यायला आपण चाललोय. बघू आता गाडी थांबवली आपण मध्ये आणि बघताय तर बरेच मेंढे आहेत तिथं आपल्याकडे. आता मामा आता कुठला देतात तो घ्यायला लागेल आपल्याला.
तर फायनली आपण जेजुरी गडाकडे पोहोचलेलो आहोत आणि आता पाहू शकता आपण बसमध्ये आहोत. आता आपली बस पार्क झाली की आपण तर जेजुरी गडाकडे दर्शनासाठी निघूयात. तर आपली बस पार्क करून झाली, आपण आता निघालो बस पार्क करून जेजुरीकडे. जेजुरीच्या मंदिरात आपण जाणार आहोत आणि आता पाहू शकता आपण जेजुरीच्या मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत आणि आपण पहिली पायरी चढायला सुरुवात करणार आहोत. तीनशे पंच्याऐंशी पायऱ्या आपल्याला चढायच्या आहेत आणि आता पाहू शकता आपण चालायला सुरुवात केली मंदिराकडे आणि आता बघू शकता आपण अर्धे पोहोचलेलो आहोत. नक्कीच आज संडे म्हणून खूप गर्दी आहे, झंगाट गर्दी, एकदम झंगाट गर्दी.
या शंभर टक्के दमल्यात. ना पुढच्या वर्षी बाबू उरकून टाक. आणि फुल भांडाऱ्यात मागलो आम्ही आता. आखी गोन वतली, आखी गोन बाबूनी बघ आका पिवला आलाय.
तर आपलं मंदिरात वगैरे पाया पडून झालेलं आहे. तर नक्कीच आपण आता अभिषेक घालायला चाललो आहोत आपल्या कुलदैवतांचे. आणि पाहू शकता सर्व लोक आमची लबडे परिवार एकत्र चाललेले आहेत अभिषेक घालायला. आता बघाल तुम्ही.
वन एक्स तरी एवढे नाही क्वालिटी. गाडी आता बाहेर बोलते.
घेतला घेतला. आरामात आरामात. आमच्याकडून पाठवा.
इकडे घ्या, इकडे घ्या.
इकडे घ्या, इकडे घ्या, असं घ्या. महादेव, जय मल्हार.
म्हणून बघा खंडोबा राय येडवाय लागल वाग्याला.
लागले मुरळीला.
साक्षात खंडेराय तुमच्या गोंधळ जागरला क्षणभर नकळ भेट देऊन गेले.
हो.
म्हणून माझी विनंती जाऊ द्या, आम्हाला एकदा सांगा, देवा देवा तुमची सेवाच नाही घडली कधी, बालपणी व्यर्थ गेल्या विषयांच्या नादी.
देव झोपला असेल तर करा जागा. गुंतलं प्रपंचामध्ये. देवा मार्ग धावा आधी.
अरे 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 देवा तू खंडेराया, रूप पागळे दिशे पिवळे, जगात नाव प्रचंडा.
तुमचा त्रिभुवनी झेंडा, हातामध्ये सोनियाचा खिंडा.
देवाला दोन मिनिटं हात जोडा, देवाला हात जोडतो, बदल पसरतो ना सगळ्या. तेल टाका थोडा, तेल टाका.
देव झोपला असेल तर करा जागा.
आतापर्यंत बसलेल्या जोड्यांच्या आणि पूर्ण कुटुंबाचे देव झोपले होते.
हो.
जेजुरी गावी आले, पूजा अभिषेक गोंधळ जागरण देवाची थोडक्यात सेवा केली. मोठा बाई वजा उतरून टाका.
आनंद झाला. तुळजापूरला अंबाबाईचा जोगवा, जेजुरीमध्ये खंडोबाची वारी.
वारी वारी मदत मल्हारी.
या भक्तांच्या पाठीमागचं विघ्न निवार.
गोंधळाचं कार्य दारण केलं असतं तर
याच्यापेक्षा जास्त खर्च झाला असता. हजार पाचशे लोक जेवले असते, पाच वाघ्या मुरळी जेवले असते.
बघा दारण गोंधळ केलं असता, पाहुणे रावळे वाघा मुरली गोंदी दारण जेवले असते, दारण रात्र धंदे कार्यक्रम झाला असता.
झाला असता.
पाठोपाठा मुरलीबाई देवाची दोऱ्याशी ते छोटा मोठा पण मानपण करतो, ओटी भरतो.
हो.
इथे काही जीवन घालायला घर आहे का?
नाही.
प्रथमतः जोडी जोडीने उठायचं, कोलीमुनीचा नावागावाचा उद्धार करायचा. कोण आलं कोण गेला देवाच्या कानी शब्द गेला पाहिजे.
हो.
अंबाबाईचा जोगवा आणि मल्हारीची वारी पाच वाघामुळेंचा अन्नदान होईल, पाच पात्रोटती अशा आपल्या प्रपंचातून मल्हार वारीने अंबाबाईच्या जोग स्वरूपात जोडी जोडून धर्म आपलं तुम्ही करायचा.
करायचा.
मग ज्याचा धर्म त्याच्या पाशी आपल्या प्रपंच पाच वाघा म्हणून आनंद झाला. आपण कधी जोडी तीन वर्ष पाच वर्ष दोन वर्ष कधी तर आपण कुटुंब एकत्र येते येत असतो. पण एक एक जोडीने उठायचं, पुढायचं, नाव सांगायचं आणि आपल्या प्रपंच पाच वाघा मुरली जेवले पाहिजे. अशी मल्हार वारीने अंबाबाईचं जोग स्वरूपात दर्शन द्यायची. प्रथम ड्युटी घेऊन तुम्ही दोघं पुढे या. आगपती देवासाठी माणसं दुर्ती मनात
ड्युटी जा ना यांच्या ड्युटी ड्युटी घ्या जरा.
त्यांच्याकडे
यांच्या ड्युटी जरा.
आई या पती देवासाठी माणसं दुर्ती मनात.
संपूर्ण रोहिदास पांडुरंग लबडे, सुप्रिया रोहिदास लबडे देवाचे वळे होते.
हा बर.
जुन्या जुडच्या जुन्या प्रपंचनात पाच बोटांना धर्म झाला आणि पाच वाघामुळे अन्नदान होईल. देव काय तुम्हाला बुद्धी देईल अशी तुमच्या स्वइच्छेने मल्हारवारी अंबाबाईचा जोगवून त्या घाटावरती ह्या तुमच्या देवांमध्ये रक्षण ठेवायची. बानुसाठी मल्हारी हिंडतो रानावनात, बानुसाठी मल्हारी हिंडतो रानावनात.
देवासाठी माणसा तुलसी मनाते,
हो, पाऊस असं वाटत नाही का खूपच कमी पडलाय? एवढी मोठी माणसं काम करतात, तुमच्यासाठी एक दुसरी मुरली बोलून घेतली. राहिले हजार पाचशे वारी एकशे एक, दोघं एकशे एक, अजून एकशे एक तरी.
दोनशे ठेवायचे दादा.
म्हणजे काय लय लय मोठं प्रमाण मागितलं नाही. दोन पाच वर्षातून वाघावर एकशे दोनशे दिले काय फरक पडत नाही. बाहेर दिवसभर प्यायला पैसे लागते तो पाणी सारखं पाणी पाणी.
काय काय असं का म्हणायचं?
बानुसाठी मल्हारी हिंडतो रानावनात, बानुसाठी मल्हारी हिंडतो रानावनात.
देवासाठी माणसा तुलसी मनाते, देवासाठी माणसा तुलसी मनाते.
बानुसाठी सोडलं घरदार देवाची नजर बानूवर. हो,
देवा
सूरज सदानंद लबडे, ऋषलीताई सूरज लबडे देवाचे वळे भक्त.
हा
ते म्हणले मी माझ्या तब्येतीने शोभन अशी दक्षिण देते, काय काळजी करू नका. पाचशे एक रुपये देऊन टाकतोय मी, देवाने भरपूर तब्येत दिली त्याला किरकोळ ना पाचशे रुपये दिले म्हणून. खरे खोटे काहीतरी नाही, देवाने सोन्यासारखी तब्येत दिली, त्याला पण नशीब लागते. सोन्यासारखं फक्त डेअरी दिली पैसे देऊन. हा पाचशे एक ठेवायची आनंदाने, इथं नाराज नाही करायचं मला. एक तर मी इथं घरी येत नाही सारखं कामाला, पण आता आज येत शब्द तुमचा म्हणून आलोय मी. मग ते तीन तरी कशाला आता द्या किती एवढी तरी. बायको कशाला बोलली तुमच्या पुढे जावा? बानूसाठी सोडलं घरदार देवाची नजर बानू.
देवाची नजर बाजू, देवाची नजर.
देव झाला वेडा उठन उठन मल्हारी. हो, पटपट पटपट एका एका जोडीने उठायचं, पुढायचं, नाव सांगायचं, बाहेर द्यायची, बसायचं. आमचा गोंधळ चालूच राहील. त्यांना आता काय थांबत नाही दिवसभर म्हणलं तरी. हा देव झाला वेडा गीते झाला दत्तात्रय लबडे,
हा
कल्पना गीतेश लबडे देवाच्या वेळे फक्त बायकोवरती प्रेम असल्यामुळे लगेच बायकोचं नाव सांगून टाकला.
बर.
त्यांना इतरायच्या आधी याला म्हणतात प्रेम. यांच्या नावाचा या देवाच्या दरबारात उद्धार झाला आणि जोडीचा प्रपंच उद्धार अंतःकरणातून देव काय त्यांना बुद्धी देईल अशा अन्नदानासाठी देऊन टाकतील लक्षणं. मानू माळेचा देवाच्या नारीमध्ये काय
देवा
माळसा देवाच्या नारीमध्ये मग ह्या जोडीने विचार केला, प्रपंचाला लाखाने पुरवठा नदीत पाणी नदीला आटून जाते. त्यांनी आपल्या शब्दाला मान राखला, त्यांच्या प्रपंचातून आनंदासाठी मल्हारवारी म्हणून त्यांनी तुम्हाला पाचशे एक रुपये धर्म केला. सदा आनंदाचा बानू मालसा देवाच्या नारी मध्ये काही.
त्या साईडला हाताचं सोडायचं नाही.
थांब एक मिनिट.
हा, आनंदाचा या कोण या इकडे सावली थांबा. जुनी जर कडी असेल तर वाहत्या पाण्यात सोबत घ्यायची. आता ही कडी पुरवली. गंगाला जाऊन आंघोळ करायची, घरी येऊन उठून कडीला स्नान घालायचं, नऊ दिवस पाणी करून भंडार करायचं. आलं लक्षात? बघा, आपल्या दारात लंगर तोडलं म्हणजे आपल्याला पाच मीटर कापड, पाच नारळ टाळून तिथे आपण लंगरावर टाकतो. आपलं काही गाणं जे वैयक्तिक तुमची दक्षिणा असते, कुटुंबाची दक्षिणा, कडीची असते, देवकडी तुम्हाला द्यावं लागते. कुटुंबाची आपल्याला ओवाळायची दक्षिणा देवकडी.
तर नक्कीच आपली ट्रिप फायनली कंप्लीट झालेली आहे आणि आता आपण पाहू शकता आपलं जेवण चालू आहे. आता मानाचं बोकड मेंढा कापलेला आहे आपण आणि आता मटण त्याचं खातोय आणि आता आपण घरी निघतोय. नक्कीच सर्व एन्जॉयमेंट चालूच आहे. महिला मंडळ काय ऐकत नाही, जाता येता फुल जोमात नाचत होत्या. खूप मजा आली ट्रिपला. नक्कीच तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.